कोल्हापूरच्या ऐतिहासिक आणि शाही वारशाला उजाळा देणारा नगारखाना यंदा एकशे एक्क्याण्णव वर्षांचा झाला आहे. शाही दसरा महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूरची शौर्यगाथा या विशेष कार्यक्रमातून हा सोहळा साजरा करण्यात आला. शाहू महाराज छत्रपती आणि जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या उपस्थितीत झालेल्या या सोहळ्याला मान्यवर आणि नागरिकांनी मोठी उपस्थिती लावली होती. चला पाहूया हा खास रिपोर्ट. दोन ऑक्टोबर अठराशे चौतीस रोजी नागरिकांसाठी खुला करण्यात आलेला कोल्हापूरचा नगारखाना यंदा एकशे एक्क्याण्णव वर्षांचा झाला आहे. योगायोग असा की यंदा दोन ऑक्टोबर हा विजयादशमीचाही सण होता. भवानी मंडप कमानीला तांब्याच्या कलशाचं मंगलतोरण शाहू महाराज छत्रपती आणि जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते करण्यात आलं. हिल रायडर्स ॲडव्हेंचर फाउंडेशनतर्फे गेली चाळीस वर्ष हा उपक्रम सातत्यानं राबवला जातोय. कोल्हापूरची शौर्यगाथा कार्यक्रमात छत्रपती शिवाजी महाराज आणि राजर्षी शाहू महाराज यांच्या कार्याचा गौरव विविध सांस्कृतिक सादरीकरणातून मांडण्यात आला. गीत, नृत्य आणि वेशभूषेनं सजलेलं सादरीकरण उपस्थितांची मनं जिंकून गेलं. युवा सॅक्सोफोन वादक अरहान मिठारीनं आम्ही आंबेचे गोंधळी, ललाटी भंडार आणि आईचा गोंधळ या गीतांना सॅक्सोफोनच्या स्वरांनी सजवलं आणि उपस्थितांकडून भरभरून दाद मिळवली. अठराशे अठ्ठावीस ते अठराशे तेहतीस या काळात पाच लाख रुपये खर्चून बांधलेला हा नगारखाना कोल्हापूरच्या वारशाची जिवंत साक्ष आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी इमारतीची पाहणी करून ऐतिहासिक घड्याळं, नगारे, भगवा ध्वज, गॅलरी आणि शिल्पकलेचा जवळून अनुभव घेतला. कोल्हापूरची शौर्यगाथामुळे शहराच्या ऐतिहासिक वारशाला नवी उभारी मिळाली असून हा उपक्रम पुढील पिढ्यांसाठी प्रेरणादायी ठरेल असा विश्वास मान्यवरांनी व्यक्त केला आहे.